माहिती आता जो पाऊस पडला त्या अवकाळी पावसामुळे जे काय नुकसान झालं त्याची माहिती घ्यावी सरकारने त्यावर काय उपाययोजना केल्या ते जाणून घ्यावं आणि काही ठिकाणी जर जा झाली नसेल तर त्या सूचना करून त्वरित अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने आजच्या आठवा बैठक होती रत्नागिरीमध्ये जसं ह्या अवकाळी पावसामुळे फार मोठं काय नुकसान झालं नाही आहे दोन व्यक्ती गेल्या त्यांच्या भाडिबा नाही एकाला मदत पोचते एकाला हा विद्यापो त्यामुळे ती तक्रार नाही आहे बाकी रस्त्याचे वगैरे कामं यामध्ये या, या पावसामुळे थोडा विलंब होणार कारण पाणी फुंबल्यामुळे कामं करू शकत नाही पण ही गर्मान रीतीने पाऊस थांबतात कामं व्हावी या दृष्टीने मी तशा प्रकारची त्या त्याला सर्वोच्च आधी दिलेले आहेत एकंदरीत या जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाच्यामुळे फार काय असं नुकसान झालेलं नाही अल्पसं आहे आणि त्याला आमचं प्रशासन उत्तम हृदयात सामोरं जात आहे असं अशा प्रकारचे मुंबई गोवा महामार्ग आणि लांजाच्या रस्ते रस्त्याच्या ह्याच्यात रत्नागिरी जिल्ह्यात फार मोठा प्रॉब्लेम निर्माण झालाय आमचे सभेच काही वृत्त ऐकल्यानंतर काय अधिक काय पत्रकारांना असं वाटतं आता तो त्या रस्त्याने मी आलो आणि त्या कॉन्ट्रॅक्टर कोण आहे डिले का होते मीच प्रश्न उपस्थित केले आणि त्यामुळे अधिकाऱ्यांनी त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकारी यांच्याशी परत भेटतो या दिवसात आणि गतिमान रीतीन रस्तावा मला टाईम लिमिट द्यावा किंवा एवढ्या दिवसानंतर ब्रिज आणि रस्ता लांजायचा पूर्ण होईल हे मी त्यांना त्यांची बैठक घेतल्यानंतर तो दिवस जाहीर करेन दादा एक थोडाफार वेगळा मुद्दा आहे काही दिवसात सतत त्यांना वादविवाद सुद्धा हिंदी मराठी असं आता प्रताप सरना एक असं म्हणाले की हिंदी ही मुंबईची बोलीभाषा झाली आहे म्हणजे लाडकी बहीण आहे सरकारचा निर्णय हा निर्णय मराठीचा वापर व्हावा निर्णय तर तुम्हाला काय आवडतं हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे कोण मंत्री असे म्हणाले काय आवडतं कुठली भाषा हे वैयक्तिक मत नाही सरकारच्या आदेशाचं पालन व्हावं दोन पेक्षा जास्त नुकसान झाले दोन हेक्टर दोन पेक्षा जास्त नुकसान झालेल्या नुकसान भरपाई मिळावी असा निर्णय राज्य शासनाने घेतलेला आहे जे कोण तीन च मागणी करतायत किंवा पूर्वी होता आता राज्याने दोन हेक्टरचं काही सांगितलं त्याप्रमाणे नुकसान भरपाई मिळेल आता हातिवले टोल नका पुन्हा सुरू होणार अशी चर्चा सुरू झालेली हातीवले हाती हातिवले हाती टोल चर्चा सुरू आहे त्याला मी काय उत्तर देणं बांधील नाहीये मला माहिती नाही मी माहिती घेऊन सांगेन सर विमानतळाचा प्रश्न किती पर्यंत आलाय पण नाही मला त्याची माहिती घेतो पालकमंत्र्यांना विचारला ना तुम्ही आता परवा तर सभा झाली विमानतळ वगैरे तुम्हाला कुठे विमानतळ पाहिजे तुम्ही रत्नागिरीच्या कुठे जाणार आहात दादा कल्याणच्या एका पुलावरून मनसे आणि शिवसेना उभारता शिवसेना एकत्र कल्याणच्या एका पुलावरून अर्धवट कामावरून मनसेने शिवसेना एकत्र येऊन लढतायत आंदोलन करतायत ही पुढची एकत्र येण्याची नांदी आहे का काय फरक पडणार मी काय म्हणालो वीस प्लस शून्य बरोबर किती भाजप एकशे चौतीस आणि तिघांचे मिळून दोनशे आमदार या आमच्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत त्यांना पाठिंबा काय फरक पडत नाही महानगरपालिकेच्या निवडणुका येऊ झालेले आहेत कसं चित्र बघता काय का मुंबई महानगरपालिकेचे ते पूर्ण महाराष्ट्रात लक्ष लागलं काय लागलं कसे मुंबई नाही नाही ते उद्धव ठाकरे उभा टाक आणि राज ठाकरे याच्यासाठी लक्ष लागून राहिले काय फरक पडत नाही भाजप सहित जी काय यु युती किंवा आघाडी होईल ते जिंक किंवा भाजप एकटं लढलं तरी जिंक कोणाचा काय फरक नाही त्यामुळे काय तुमच्या यूट्यूबवर याच्या त्याच्या बातम्या देऊन काय होत नाही ताकद वाढत नाही लोकांना देशात देश कोणी सांभाळला विकास देशाचा कोण करत आहे कोणाची कॅपॅसिटी आहे हे पाहून लोक मतदान करणार शून्य झालेत मतदार आणि मुंबईचे जास्त ठीक आहे सर सर